लाचारी करणारी पोर कधीच तुम्हाला सुखी ठेवू शकत नाही जी क्वाटरीसाठी कुंबडीसाठी साहेब साहेब करतात ते तुम्हाला काय आनंद देणार आहेत आणि तो संसार तरी काय आनंद देणार आहे तुम्हाला आणि तुम्हालाही सांगते पोरांना बहीण म्हणून सांगते जी मुलगी स्वतःच्या आई बापाला कलंक लावून तुमच्या सोबत पळून येऊन लग्न करायला तयार होते कधीतरी हाही विचार केला ज्या आईबापाने मोठं केलं वाढवलं स्वतःच्या आयुष्याचा त्याग करून जपलं ही पोरगी त्या आईबापाची होऊ शकली नाही ही तुमची होईल याची काय खात्री तुम्ही घेणार आहात कितीतरी याचाही विचार करून थांब पण तुमच्या डोक्यात कस आपल्यासाठी आईबाब सोडती मूर्ख याच्यापेक्षा इकडं भारी वाटतं सोडती महाराज सारखा डोकं असं विचित्र वापरू नका म्हणजे आम्ही अनलॉजिकल झालोय लोक आम्हाला खरं खोटं कळनच झालं काय करायचं म्हणा बाया वाचवणारे आम्ही बाया नाचवायला लागलो अजून काय विचित्र वागायचं असल्या माणसाला काय आम्ही पांडुरंग सांगायचं तरी या आहे अहो या मातीत जन्माला आलोय म्हणजे आपल्याला सामर्थ्य घेत्र नाणी तू पूच ते तंत्र देवता हे मान्य करावंच आहे स्त्रीचा आदर करताच आला पाहिजे शाहिस्तरणाच्या लाल मालाच्या हल्ल्यात शाहिस्तरणाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली शाहिस्तरणाची बायको परत परत आली शाहपणा शाहपणा मला लक्त शिवा के मावळ बदली शत्रु के की आम लडकी उठाली शाहिस्तरण शत्रू आहे पण बायकोला सांगतोय बेगम जबान को लगा शिवा के मामला है व ऐसी उडकी परवरिश नाही की औरत की तरफ गंदी नजर डाल आहे औरत जात की इज्जत करणे वाले लोग आहे वेठी नाही उठायचे कौतुक बायकोला क्या लगता आहे आपण तुमने उनकी बहु बेटियां उठाई यहां तक उनकी इज्जत तक लूटली तुमने नहीं सोचा वो औरत है उसका क्या कसूर अगर तुमने उनकी औरत को ज़लील किया तो शिवा बदला नहीं लेगा बेशक लेगा बेगा। आज उंगली ऊपर जान चली गई कर गर्दन सजाऊंगा जाऊंगा ना मृत्युवाह सल्तनत इधर शहर यहां तक जिंदगी तक नहीं बख्शे का वो शिवा है लेकिन एक बात की जवाब देता हूँ बेटी उनकी हो या अपनी औरत जात की धर्म नहीं देखते हो वो।, वो किसी भी मूल की हो कितनी भी सुंदर क्यों ना हो आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो हर औरत जात को देवी की तरह पूजते है ऐसे हिंदू है वो औरत जात के शत्रुला ही विश्वास वाटावा असं चरित्र ज्या राजाचं त्याचे वारसदार आहे आपण आपल्या नजरेत तेवढीच प्रखरता तेवढच सामर्थ्य तेवढच पावित्र्य हवं तर उपासक आहेत आपण कारण आपला उपास तर एवढा श्रेष्ठ असताना उपासकांना ते सांभाळलंच पाहिजे सामर्थ्याने उपासनेची व्याख्याच होते अखंडितपणे त्याचं होणं सगळं सोडून आणि ती उपासना करता आली ना मग काय न हे सारिता त्याच्यासाठी माझे चित्त तुझे की उपासना आहे कुठल्या उपासक्याविषयी त्याच्याविषयी मला इतकं प्रेम आहे की दृष्टी न फिरे तू देखणं आहेस यात वादच नाही तू आहेस म्हणून मला तू वास असं नाहीये मला तू आवडतोय म्हणून तुझा इतका देखना मला कोणीच दिसत नाही ही माझ्या परमार्थाची आवड आहे आवडणं वेगळं आणि त्याच्याशिवाय दुसरं कोणी न आवडणं ही आवड असण सगळीकडेच असते म्हणजे निष्ठावंत आहे ती बघते ती आवड मग त्या नारदांनी मासोळी पाहिली आणि नारदांच्या मनात सामर्थ्याने बायको करायची इच्छा निर्माण झाली नारद म्हणले देवाला देवा बायको देव म्हणले कर ना मग तू दे, दे। मी कुठून देऊ तुला सोळा हजार एकशे आठ एक दोन चार दे ना आणि कोणी शिकवलं हे तुम्हाला देवाने काही बायका तुमच्यासारखा का हौशपोटी केलं

विचारलं तुम्हाला कोणी कोण तुम्ही ओरडून सांगा जगाला यावं पण कृष्णानं स्वतःच नाव लावण्याचा अधिकार दिला कौतुक वाटत माझ्या देवाचं म्हटल्या एकाही मुलीला माझ्या कृष्णानं साधा स्पर्श सुद्धा केला नाही तो भगवंत बाय माझा हेही कधीतरी डोक्यात घ्या काय झालंय रास लिहिलेच्या नावाखाली आम्ही भलतच वागायला लागलो आणि राधे कृष्णाच्या नावाखाली बनतेच चाले करायला लागलो तू माझी राधा मी तुझा कृष्ण अरे पुढे खाणारा कुठं कृष्ण असतो का आणि अर्ध लग्न असणारे कुठं राधा असते का काय झालंय माहिती का सोशल मीडियाच्या जमान्यात एखाद्या हिरोने पिक्चर काढावा आणि आम्हाला सांगावं मग पिंडीवर दूध व्हायचंच का देवाला हार घालायचा इकडे खर्च करायचाच का, करा का। मंदिराच्या ऐवजी हॉस्पिटल बांधा शाळा बांधा कॉलेजेस बांधा पिढी चांगली जगेल भिकाऱ्याला द्यायच्या ऐवजी आपलं सॉरी देवाच्या मंदिरात टाकण्याच्या ऐवजी भिकाऱ्याला हे सांगत कोण ज्याचा दिवस व्यसनाशिवाय जात नाही हे सांगत कोण जो स्वतःच्या पोटच्या पोरीच्या वयाच्या हिरोईनी सोबत अशा माणसांनी तुम्हाला राम आणि कृष्ण शिकवलं हे तुम्हाला कितपत योग्य ज्या माणसाच्या आयुष्यात अखंडितपणे आमल आहे ज्या माणसाच्या नजरेत अखंडितपणे वासना आहे ज्या माणसाच्या आयुष्यात पैशाच्या पलीकडे कशाला मान्यता नाहीये त्या माणसांकडनं तुम्ही अरे परमात्थान ऐकायचे तर बाळकऱ्याकडन ऐकावे

भेटायचं नाही अशी इंग्लिश मिडियमची मॅडम मला मराठी शिक्षण राहणार नाही कुठं राहणार मला शिक्षण दहा टक्के सुद्धा नाही फक्त शेतकऱ्याची बोला त्या मराठी शाळेत जाता जागीरदार तर सगळे आता शेतकरी मी इंग्लिश मिडियम मध्ये लागला मला काय राहिलं सांगा ना एक दिवस ती इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर असं माड़ें। एक चित्र काढीन आणि बसल्या लेखनाला शिकवेल लिसन केअरफुली चिल्ड्रन गुवा गुवा बघायला लागणार घरचे तुम्ही गुणवान दिसायला लागले मला आणि तू चक्र टाकलं तरी कीर्तन करू वाटायला लागले मला ऐकणार आहेत तरी वाटायला लागलात किंवा नाही ना सांगते तुम्हाला म्हणून सांगते लेख म्हणून सांगते आता महाराष्ट्र मी सुधारावी फक्त पांढरंगा माझा ऐक फक्त या व्यथा भावानं या पावसाचं खाता या पट्ट्याच्या हातात द्या तुम्हाला म्हणून सांगते ज्याच्या गळ्यात माळ त्याच्याच वावरात पाऊस

देवाने दर्शन चक्र फिरवलं विश्वने विचारलं देवच ना रे पर वा असून वचन मोडलंच भगवंताने सांगावं कितावाह स्वतःचं वचन मोडे पण डोळ्यात तेखर भक्तावर धरेलं अन्याय कधी कर सहन करणार नाही हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं जो माझ्यावर विश्वास ठेवतो मी रक्षण करतो हाच विश्वास देव स्वरूप केल्याशिवाय ठेवत विश्वास इतो करी स्वामीवरी सत्ता पण हा विश्वास